बघा, ब्लाऊजला हुक लावण्यासाठी मी अशा पद्धतीने केलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने हुक लावायला घेतले मी. एका साईडने असं 3 वेळेस काढलं, बघू शकता हे जे होल आहे दिसते तुम्हाला, त्याच्यातनं मी परत दुसऱ्या साईडने घ्यायचं अशा पद्धतीने.
हे बघा, या साईडने सुद्धा मी अशा पद्धतीने घेतलेलं आहे. व्हिडिओला लाईक करा सर्वांनी. तर हे बघा, मी ब्लाऊजला हुक लावते. हाय सर्वांना, व्हिडिओला लाईक करा आणि खाली कमेंटमध्ये मला प्रश्न सुद्धा विचारू शकता तुम्ही. तर हे बघा, अशा पद्धतीने मी एक हुक लावून घेतलेला आहे. यानंतर ना अशा पद्धतीने हे बघा अशी सुई फिरवून घ्यायची आणि जे हुक आहे पाठीमागचं ही अशा पद्धतीने बाहेर सुई घ्यायची आणि यानंतर ह्या हुक आहे ना याच्या आतमधनं अशा पद्धतीने ओढून घ्यायची आणि यामुळे काय होतं, गाठ बसते हुकला आणि व्यवस्थित लागलं जातं. लहान मुलीचा ब्लाऊज आहे जो मी शिवलेला आहे तो, त्याच्यासाठी मी हुक बसवत आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने एक हुक लागलं आहे. आता दुसरं लावायला घेते. तर हे बघा, हे हुक आहे थोडंसं मी बाहेर काढलेलं आहे. व्हिडिओला लाईक करा जे जे व्हिडिओ पाहताय त्यांनी. यानंतर दुसऱ्या मार्कवरती मी अशा पद्धतीने ठेवून घेतलेलं आहे दुसरं हुक. तर हे बघा, दोरा मी कट केलेला नाही, दोरा तसाच ठेवलेला आहे. दोरा कट करायचा काहीच गरज नाही, फक्त क्रॉसमध्ये असा येतो बघा तुम्ही. यानंतर एका ह्याच्यातून 3 वेळेस मी दोरा बाहेर काढते.
आता दुसऱ्या साईडला घेत आहे बघा अशा पद्धतीने. तर हे बघू शकता, हे दुसरं हुक मी लावते. आणि हुकला झालं लावून झालं की लास्टला अशा पद्धतीने एक गाठ द्यायची, जेणेकरून दोरा वगैरे जरी निसटला तरी सुद्धा काही होणार नाही. तर हे बघा अशा पद्धतीने मी लावलेलं आहे. आता तिसरं हुक लावायला घेते. तर व्हिडिओला लाईक करा आणि मला कमेंटमध्ये प्रश्न सुद्धा तुम्ही विचारू शकता. तर हे बघा थोडंसं नखाच्या साहाय्याने ना मी हुक थोडंसं बाहेर काढलेलं आहे. तर हे बघा तर हे बघा, अशा पद्धतीने मी तिसरं सुद्धा हुक लावलेला आहे. दिसते तुम्हाला व्यवस्थित. तर हे बघा, आणि इथे ना इथं आल्याच्या नंतर अशा पद्धतीने इथे गाठ द्यायची हुकाला. बघू शकता हुक रेडी झाले. तर हे बघा, मी चौथं हुक ठेवून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने. लहान मुलीचा ब्लाऊज आहे हा. रेडी झाला की मी तुम्हाला दाखवतेच.
तर बघा हे सुद्धा मी हुक लावते. असं दोरा ओढला की ते ओढून जातं, त्यामुळे जे नवीन जोडलेले आहेत त्यांनी मला कमेंटमध्ये प्रश्न सुद्धा विचारू शकता. चला म्हटलं आज काम करत करत थोडंसं बोलूया. शिलाईशी रिलेटेड काही प्रश्न असतील तरी सुद्धा तुम्ही मला विचारू शकता. तर हे बघा सर्व हुक लावून झालेले आहेत. आता कट करून टाकते मी दोरा जो आहे. तर हे बघा अशा पद्धतीने मी ब्लाऊजला हुक लावलेले आहेत. लहान मुलीचा ब्लाऊज आहे, बघू शकता. वन टक्स मध्ये अशा प्रकारचा मी ब्लाऊज शिवलेला आहे. आणि हे बघू शकता बॅक साईड अशी दोरी आहे आणि हे अशा पद्धतीचे लटकन आहे, खूप सुंदर दिसतात हे लटकन. ऑर्गेन्झाचा ब्लाऊज पीस आहे. तर बघू शकता हे लटकन किती सुंदर आहे. तर चला आता आय बनवण्यासाठी ब्लाऊजला मी काय करते, व्यवस्थित मार्किंग करून घ्यायची. तर हे बघा हुक जे आहे ते हुकावरती अशा पद्धतीने लुकवरती ठेवून घ्यायचं आणि मार्क करून घ्यायचं. अशा पद्धतीने मी ठेवलेलं आहे, बघू शकता.
तर हे बघा, मी लुकसाठी मार्किंग करून घेतली. तर ना हाताने आय कसे बनवायचे तर ते सुद्धा मी तुम्हाला लगेच व्हिडिओमध्ये दाखवते बघा. आज मी हातानेच आय बनवणार आहे, मी मशीनचे आय बनवत नाही, हातानेच आय बनवते. तर हे बघा, मी चार पदरी दोरा घेतलेला आहे अशा पद्धतीने. तर जे जॉईन झालेले आहेत ना तर त्यांनी व्हिडिओला लाईक करा. तर हे बघा, खालच्या साईडला मी गाठ मारून म्हणजे गाठ टाकून घेतलेली आहे. तर हे बघा, ही मी मार्किंग जी केलेली आहे ना तर खालच्या साईडला मी फक्त खालून खालून घेत आहे. म्हणजे हे जे आय आहेत ना आपल्या हाताने, तर ही खालची साईड घेत आहे एक. तर हे बघा, खालच्या साईडने मी अशी सुई घेतलेली आहे आणि खालून अशा पद्धतीने वरती काढायची. तर हे बघा, मी वरती काढलेली आहे. तर असा दोरा वरती आला की दोरा एकदम असा एक लेवलमध्ये करून घ्यायचा, जेणेकरून तो गोळा होणार नाही. आणि बघा, परत थोडंसं अंतर ठेवायचं, 1 2 3 रेषा एवढं अंतर ठेवायचं आणि अशा पद्धतीने इथून खाली असं सुई अशी खाली टाकायची. तर हे बघा, दोरा सरळ करून घ्यायचा, दोरा अडकला नाही पाहिजे कुठं सुद्धा. तर हे बघा, तर अशा पद्धतीने मी दोरा व्यवस्थित ओढून घेतला. तर एकदा झालेला आहे, परत एकदा अजून असंच करायचं.
तर हे बघू शकता, परत मी त्याच जिथं आधी आपण घातलं होतं तर तिथनंच असं दोन वेळेस काढायचं बाहेर. तर हे बघा, अशा पद्धतीने मी परत एकदा घेतलेली आहे, सुईतनं असं बाहेर काढलेलं आहे. सुई दोऱ्याने आपण आय बनवणार आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने परत मी खाली घालते. दोरा व्यवस्थित ओढायचा. तर हे बघा, मी दोनदा अशा पद्धतीने घातलेला आहे, बघू शकता तुम्ही. यानंतर तिसऱ्या वेळेस अशा तीनदा घालू शकता किंवा दोनदा घालू शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार. परत तिसऱ्या वेळेस काय करायचं, तर इथं बघा मी सुईने अशा पद्धतीने दोर वरती घेतलेली आहे, सुई वरती घेतली आणि आईच्या गाठ टाकण्यासाठी. तर हे बघा, अशा पद्धतीने ठेवलं की दोरा आपल्या असा बाजूने घ्यायचा काढून. आणि बघा सुई मी ती जी आपण बनवलेले आहेत ना दोरे, तर ह्याच्यातनं बाहेर काढत आहे, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने मी बाहेर काढते. तर हे बघा गाठ बसलेली आहे. परत दुसऱ्या वेळेस असाच दोरा फिरवून घ्यायचा, परत त्या सुईमधनं असं बाहेर काढायचा, बघू शकता. आणि परत एक दुसरी गाठ द्यायची. तर हे बघा, परत असंच सुईने आतमध्ये दोऱ्याच्या घालायची सुई आणि परत अशा पद्धतीने बोटावरनं हळूहळू आल्याच्या नंतर इथे गाठ द्यायची बघा. तर अशा पद्धतीने इथे सुद्धा गाठ तयार झाली. परत तसंच करत जायचं. तर हे मी परत तसंच केलेलं आहे. पूर्ण आय तयार होईपर्यंत अशा पद्धतीने करायचं बघा.
तर बघू शकता कशा पद्धतीने I ready झालेला आहे. तर आता खालच्या साईडने याला गाठ टाकूया आपण. हे बघा, हे काय तयार झालं. आता आपलं दुसरं घ्यायचं पुढचं, ते सुद्धा अशाच पद्धतीने मी घेते. तर हे बघा, हे सुद्धा मी असंच घेतलेलं आहे, बघू शकता. अशा पद्धतीने दोनदा दोरा काढलेला आहे बघा. आणि परत त्या साईडने असं इथनं सुई बाहेर काढायची I ready करण्यासाठी. तर हे बघा, ही दुसरी गाठ घेतलेली आहे मी अशाच पद्धतीने. दुसरा आय घ्यायचा. तर हे बघा, अशी गाठ व्यवस्थित गाठ बसते. मशीनची आई जास्त दिवस टिकत पण नाहीयेत.
तर बघा, खालच्या साईडने सुद्धा गाठ टाकून घेते मी पूर्ण रेडी झाल्याच्या नंतर. यानंतर परत आपण तिसऱ्या वेळेस बनवायला घ्यायचं. तर हे बघा, जे आपण मार्किंग केलेली आहे तर त्याच्या दोन्ही साईडनी आधी एका साईडने असा दोरा घ्यायचा, थोडं अंतर सोडायचं आणि परत इथनं दोरा सुई खाली घ्यायची, बघू शकता. यानंतर परत असंच करायचं. बघा, एका एका साईडला गाठ टाकून घ्यायची अशी. तर हे बघा, परत खालून मी गाठ टाकून घेते. तर हे बघा, अशा पद्धतीने मी आय केलेले आहेत, बनवलेले आहेत. तर बाकीचे पण मी बनवून घेते. तर चला बाय, लाईव्हला मी एंड करते. जर आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.